पुढारी बबलूताई सावंत साहेब, सर्वांचीच नावं आता वेळेअभावी घेत नाही. आमच्या पार्लेकर सर आहेत, आमचे वर्गमित्र संजीव तोडकर आहेत. सर्वांना नमस्कार पुन्हा एकदा. व्यवस्थापन शास्त्राचे मानकरी हे पुस्तक या शाळेमध्ये एक त्याचा सेशन आपला झाला होता, आपल्या सॉरी कॉलेजमध्ये आपल्या, त्यावेळा मी पुस्तके थोडं चाळलं, मी पूर्ण वाचलं असं म्हणणार नाही, पण प्रत्येकाचं थोडं थोडं वाचून झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी हे पुस्तक लिहिलं स्वतः, परंतु ते गुरुजीचा उल्लेख केला, त्यांच्या गुरूंचा, गुरु सरांचा, की ज्यांनी मार्गदर्शन केलं दिलं सरांनी, ते एक घेण्यासारखी गोष्ट आहे. यामध्ये एकूण 21 व्यवस्थापन शास्त्राचे मानकऱ्यांचा परिचय यांनी दिलेला आहे. आता 21 लोक एवढे मोठे आहेत की प्रत्येकाचा वेगळा वेगळा ग्रंथ असेलच अवेलेबल, आपल्याला माहीत नाही, पण होऊ शकतो. एवढे मोठं कार्य केलेल्या लोकांचं चरित्र एवढ्या या पुस्तकात बसवणं म्हणजे खूप मोठं, खरं म्हणजे अवघड काम आहे. दोन दोन पानामध्ये त्यांचं चरित्र मांडायचं आणि ते त्यांनी कितका अभ्यास केला आहे आपल्याला सोपं होण्यासाठी. त्यामधले जे काय हायलाईट्स आहेत त्यांच्या प्रत्येका तीन चार तीन चार असे ब्लॉकमध्ये त्यांनी टाकले, यांनी केलेलं कार्य आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं पहिलं कशावर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं ते. त्यानंतर त्यांचा जीवन परिचय आहे आणि प्लस त्यांनी काय काम केलं, कुठं काम केलं, कोणत्या देशात केलं. त्यामध्ये जवळजवळ 21 पैकी 18 लोक हे परदेशीच आहेत, 3 लोक भारतीय आहेत. त्यातले त्या 18पैकी सुद्धा 14 आता दिवंगत झाले, 4 आहेत आणि भारतीय तिघही हयात आहेत. आणि त्यामध्ये परदेशी लोकांमध्ये पती पत्नी जोडी पण आहे. मी सगळ्यांचं आयुष्य बघितलं, म्हणजे मी थोडंसं त्यांच्या ह्याच्यामध्ये मला जे काय वाचताना जाणवलं ते सांगतो की सरासरी आयुष्य 83 वर्ष येतं. मी प्रत्येकाचं वय काढलं 21 लोकांचं, म्हणजे त्यातली पहिली 25 वर्ष त्यांची शिकाई सोडली तर जवळजवळ 50 ते 60 वर्षाचा अनुभव त्यांचा, म्हणजे त्यांनी शेवटची पार्श्व सोडून द्या म्हातारपणात, तरीसुद्धा ते लोक शेवटपर्यंत काम करणारे पण असतात. जवळजवळ 40 ते 50 वर्ष त्यांनी जे काय या व्यवस्थापन शास्त्रामध्ये काम केले, किती मोठं काम असेल, आणि 100 वर्षापूर्वीपासूनची ही लोक आहेत. हे आणि मांडताना त्यामध्ये 2-3 लोकांचा सरांनी उल्लेख केला. आता आम्हाला किर्लोस्कर कंपनीमध्ये काम करताना 35 वर्षाच्या आयुष्यामध्ये बऱ्याच बऱ्याच खूप ट्रेनिंग चांगली घेता आली. आमचं भाग्य चांगलं की अगदी ज्युनियर लेवलपासून सिनियर लेवलला जाईपर्यंत इतकी वेगवेगळं ट्रेनिंग, त्यामध्ये यातल्या बऱ्याच लोकांचा उल्लेख होता. तर सरांनी मगाशी नाव घेतलं की पीटर ड्रकर, त्यांचं एक वाक्य मला आवडलं की doing the right thing is more important than doing the thing right. म्हणजे प्रत्येक गोष्ट योग्य चांगल्या पद्धतीने करण्यापेक्षा कोणती करायला पाहिजे ना ती गोष्ट करायला पाहिजे. लक्षात म्हणजे हा जरा ट्रिकी हे आहे, योग्य गोष्ट करण्यापेक्षा ती गोष्ट योग्य रीतीनं करणं. 10पैकी 4 गोष्टी करा, पण ते योग्य रीतीनं करा. सगळ्या 10 केल्याच पाहिजेत अशा नसतात, त्यामुळे योग्य रीतीनं ती करा असं त्यांचं आहे. कस्टमर is important असं त्यामध्ये एक आहे. म्हणजे जेव्हा कस्टमरला डोळ्यासमोर ठेवून कोणत्याही उत्पादन करणारी कंपनी किंवा कोणतेही व्यवस्थापन असेल त्यानं काम केलं पाहिजे. उद्दिष्टाद्वारे व्यवस्थापन सरांनी मग सांगितलंच, practice of management. Time is important. त्यांनी वेळेचं महत्त्व जाणून घेतलं की किती वेळामध्ये कोणतं काम झालं पाहिजे आणि त्याचा कॉस्टही इफेक्ट असतो नंतर. आणि most important thing is communication is to hear what is not being said. जे बोलले जात नाही किंवा जे लिहिलं गेलं नाही ते ऐकणं किंवा वाचणं हे कम्युनिकेशन. म्हणजे आपण त्याला बिटवीन the lines म्हणतो. लिहिणाऱ्याने लिहिल्या 4 ओळी, त्यामध्ये त्याला काय म्हणायचं आहे हे सुद्धा वाचकाला कळायला पाहिजे. कदाचित त्याला जे म्हणायचं नसेल आणि काहीतरी अजून चांगलं असेल तेही त्याला कदाचित साक्षात्कार होत असेल वाचताना. हा खरा वाचक असतो, त्याला ते वाचताना लक्षात येतं. आणि सराव, स्वयंशिस्त आणि ट्रेनिंग या 3 गोष्टी त्यांनी त्यात केल्या. आता सगळं सांगता येणार नाही, प्रत्येकाला सांगायचं म्हटलं तर. हे मला त्यातलं पीटर ड्रकर यांचं आणि यातले बरेचसे आम्ही ट्रेनिंग घेताना खूप एक्सरसाइज पण केलेले होते वाडी किर्लोस्करवाडीमध्ये. दुसरा आहे डेमिंग. तर पीटर ड्रकर हे 96 वर्ष जगले बरं का, म्हणजे आयुष्यसुद्धा समृद्ध आयुष्य जगले ते. दुसरा डेमिंग आहे, तर it is not enough to do your best, you must know what to do and then do the best. प्रत्येक गोष्ट मी चांगलीच करीन चांगली असं म्हणण्यापेक्षा जे काय करायचं कळलं पाहिजे ती गोष्ट बेस्ट करा. परत मगासारखं थोडं त्याला इक्विव्हॅलंटच येतं हे, 10 गोष्टी करण्यापेक्षा ठरलेल्या ज्या हव्या त्याच गोष्टी करा आणि त्या उत्तम गोष्टी करा. आणि त्यांनी डेमिंग सायकल पण एक काढले की plan do act and plan do check and act. म्हणजे योजना करा, कृती करा, तपासणी आणि परत ॲक्टिव्ह क्रिया करा. हे सायकल आहे डेमिंगचं. त्याप्रमाणे पुढं इम्प्रूव्हमेंट करत करत पुढे जावं लागतं. हे सुद्धा 93 वर्ष जगले, म्हणजे त्यांनी जवळ 50 वर्ष त्यांनी जवळजवळ आपल्याला व्यवस्थापनाचे धडे दिलेले आहेत. तिसरा आहे ज्युरॉन, त्यांनी सांगितलं सरांनी पण, हे पण 100 वर्ष 104 वर्ष जगले. क्वालिटी मॅनेजमेंट मगाशी उल्लेख केला साळुंके सरांनी.